पारोळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी मक्याच्या भावावर नाराजी व्यक्त केली आहे. आता मार्केट कमिटी याचा विचार करायला हवा, कारण गेल्या वेळेस मार्केट कमिटीमध्ये टोकन नावाचं वातावरण पसरल्यामुळे मार्केट कमिटीला फार मोठा धक्का बसला होता. आता कुठेतरी शेतकऱ्यांचं राज्य आलं आहे, तर पारोळा येथील शेतकऱ्यांचा विचार करावा. पारोळा तालुक्यातील उंदरखेडा, घोडे या चौघेही बाजूला मोठ्या प्रमाणात मक्याची लागवड करण्यात आली होती. तसेच मंगरूळ कासोद्याकडे जाणारा रस्ता, तरवाड्याकडे जाणारा रस्ता, दगडीकडे जाणाऱ्या रस्त्यांवर अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांनी मक्का मोठ्या प्रमाणात लावला आहे व कपाशी देखील मोठ्या प्रमाणात लावली असून याला योग्य भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करीत आहे.
मी उमेश बापूराव पाटील, राहणार उंदीरखेडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 8459626926. मी पारोळा तालुक्या मार्केटमध्ये हा मका आणलेला आहे. या मक्याची किंमत पहिल्या वेळेस मावचर काढताना त्यांनी 20चं मावचर काढलं, दुसऱ्या वेळेस 24चं मावचर काढलं आणि व्यापाऱ्यांनी फक्त या एवढ्या चांदीसारख्या सोन्यासारख्या मक्याला फक्त 1856 रुपयाचा भाव दिलेला आहे. मी शासनाला विनंती करतो की शेतकऱ्याला जिवंत ठेवायचं आहे का मारायचं आहे? तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. इकडे मार्केट कमिटीमधलं मार्केट सदस्य संचालक यांचे व्यापाऱ्यांवर नियंत्रण नाही. व्यापारी एकूण अशा कवडी मोलाने मका घेतोय, शासन खरेदी करायला तयार नाही. कपाशी 6500 रुपयाप्रमाणे तुम्ही विकत मागताय. शेतकऱ्याला जिवंत ठेवायचं आहे का? हा देश 70% कृषीप्रधान देश आहे. इथला शेतकरी वाचेल तर हा देश वाचेल. हा लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. शासनाला मी विनंती करतो, लवकरात लवकर मक्याची आणि कपाशीची खरेदी चालू करा. मक्याला 3000चा भाव द्या, कपाशीला 10,000चा भाव द्या. मी विनंती करतो व्हॉट्सअपद्वारे सर्व तहसीलदार, प्रांत साहेबांना, आमदारांना, खासदारांना विनंती करतो, यांनी त्वरित शासनाकडे मागणी करा, नाही तर खुर्च्या खाली करा. आमदारकी खासदारकी काय भोगतात? शेतकऱ्यासाठी लढा. शेतकऱ्याच्या नावावर जीवावर मतदान मागून तुम्ही निवडून गेलेले आहात. लाजा वाटू द्या तुम्हाला. हा सोन्यासारखा माल पिकवलेला आहे, कवडी मोलने विकला जातोय मार्केटमध्ये. बियाणं महाग, मटेरियल महाग, मजुरी महाग. आत्महत्या करायची का त्या शेतकरी परिवाराने? लाजा वाटू द्या तुम्हाला. हा तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी पेन्शन का बंद करत नाही? हा तुमचा स्वार्थ आला तिथं एकजूट होता शेतकऱ्यांसाठी. फक्त मतदान तुम्ही शेतकऱ्याच्या जीवावर निवडून जातो. साऱ्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी विनंती करणार आहे, याच्यापुढे जो आमदार शेतकऱ्यांची बाजू जर आहे, खासदार, त्यालाच मतदान करा. बाकीच्या हरामखोरांना मतदान करू नका. जय जवान, जय किसान.